हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार, फादर्स डे स्पेशल. आज आहे Father's Day, happy Father's Day सर्वांना. तर आज इथे मी आणली आहे मच्छी. आज बाजारात गेले होते. गेल्या रविवारी आमच्याकडे चिकन आणलेलं आणि मी शंभरचे सौंदाळे घेतले होते. वरवडेवाल्या बसलेल्या त्यांच्याकडनं, वरवड्याच्या मच्छीवाली होत्या त्या खंडाळ्यात बसतात, तर त्यांच्याकडून. आणि आज इथे मी जयगडला गेले होते बरेच दिवसांनी, म्हणजे दोन महिन्यांनी आम्ही मी गेले होते. तर तिथे एक मस्त छान खाडीचे ताजे पागलेले मासे होते. त्याच्यामध्ये मला कोकेऱ्या इथे भेटल्या. तिथे खाडी म्हणजे खाडी नाही आहे, समुद्र पण आहे तिथे, म्हणजे अशी निव्वळ खाडी म्हणता येणार नाही. तर तिथे मस्त मस्त छान छान असे ताजे मासे ह्या सीझनला मिळतात पागलेले, इतर वेळी पण मिळतात. तर मी घेतले कोकेरी. तर दोन मोठ्या कोकेऱ्या घेतल्या, एक अशी फ्रायसाठी कापून घेतली, फ्रायसाठी अशी आडवी कापून घेतली. ही बघा, म्हणजे ह्या पण हे पण तुकडे करणार आहे मी फ्राय, पण दुसरी जी घेतली तिचे मी असे काप करायला सांगितले. तर ही जोडी मला पाचशेला तिने दिली. पहिली मोठी एक सांगितलं आणि तीनशे, आणि नंतर म्हटलं ती पण दे दे करून, त्या ओळखीच्या आहेत त्यांचे, म्हणजे स्टुडंटच्या स्कूलमध्ये आहेत मुलं त्यांची, तर तिने दिलं पाचशेला दोन. कारण ह्या सीझनला मच्छी तुम्हाला आता कुठेही गेलात तर ताजी मच्छी घ्यायची झाली तर जास्त पैसे तुम्हाला मोजावेच लागणार. तर मला डब्यांना पण लागते. तर आता दुपारी एकच आहे टिफिन पूर्ण ह्याचा, आणि रात्री तीन असतील, नॉनव्हेजचा एक, नॉनव्हेजचे दोन आणि व्हेजचा एक. तर चला मग मस्तपैकी आता हे मी कापून घेतली, कारण घरी माझ्याकडे तेवढे म्हणजे विळीच आहे, कोयते पण आहेत, पण तेवढा साकटायला परत वेळ जातो, म्हणून मग त्या कापूनच घेऊन आले मी. तर कोकेरी हा मासा खायला फार छान लागतो. तर चला मग ह्याला पटकन धुवून मीठ लावून घेऊया. आज मी ह्याचं बनवणार आहे सार, म्हणजे ह्याचे डोक्याचे पीस आहेत हे असे, तर त्याचं सार बनवणार आणि बाकीची मच्छी थोडी फ्राय करणार आणि थोडी ठेवून देणार मॅरिनेट करून फ्रीजमध्ये. तर चला मग आता पटापट आपण रेसिपीला लागूया. आधी मस्तपैकी वॉश करून घेते. तर आता मच्छी आपली छानपैकी धुवून झालेली आहे. तर हे आता मी फ्राय करणार आहे. त्यानंतर ह्याचं मी सुक्यात घालणार आहे आणि म्हणजे ह्याच्यामध्ये डोके आणि त्याचा गालपटाचा भाग घेतला आहे. आणि हे आहे हे मी मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे मला नंतरला उपयोगी पडेल बुधवारला, कारण मच्छी फ्रेश आहे. ह्याला मी आलं लसूण पेस्ट, मीठ आणि हळद लावून डीप फ्रीजरला ठेवलं तर काही टेन्शन नसतं, म्हणजे व्यवस्थित राहते. आणि स्टीलचं घेतलं आहे भांडं, त्यामुळे असं बाबा फूड हायजीन ह्यामध्ये घेतलेले आहे आणि त्याचे न्यूट्रियंट्स पण काही कमी होणार नाहीत.
तर चला मग पटापट ह्यांना आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ लावून घेऊया. आहे मी सुक्यामध्ये मी हळद, आलं लसूण पेस्ट आणि लाल तिखट मच्छीचं टाकून घेतलं. आता ह्यामध्ये ही कोकम घालते आणि ह्या मच्छीत आणि ह्या मच्छीत आगळ लावून ठेवून देते. तर आता इथे मीठ टाकलेलं आहे. आता हा माझा आगळ गेल्या वर्षीचा आहे. तर आता साधारण हा अंदाजानेच टाकते. हा साधारण एक ते दोन चमचे आपल्याला आगळ घालायचा आहे. यामध्ये आगळ मी किंचित घेणार आहे, कारण नंतर लावणार आहे जेव्हा हे काढेन तेव्हा. तर आता हे आपण छानपैकी ह्याला सर्व जिन्नस चोळून घेऊया. असं एकेका तुकडीला असं छानपैकी चोळून घ्या घेऊन असं छानपैकी लावूया. कोकेरी हा मासा कडक असतो काटा ह्याचा, म्हणजे मांसल असतो भाग, म्हणजे काटेरी नसते मच्छी, पण हा जो मधला काटा जो असतो हा हा फार कडक असतो. त्यामुळे व्यवस्थित लहान मुलांना जर द्यायची झाली तर असं वरचं मांस वगैरे काढून मग द्यायची. हलवा म्हणा, पापलेट म्हणा किंवा सुरमई ह्याचे काटे इतके कडक नसतात, पण कोकेरी म्हणा किंवा खाडीचे मासे, ताऊज वगैरे, बोईट, शेतूक ह्यांचे काटे फार कडक असतात. ती मच्छी मांसल असते, पण हे मधले काटे कडक असतात. तर चला अशा प्रकारे आपण हे सगळं घेऊया. ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, यामध्ये तेल आणि पाणी टाकून जेवढं आपल्याला ग्रेव्ही करायची आहे थिकनेस तेवढं आपण करून घेऊया. आणि हे गॅसवर चढवते. हे कालवण झालं की फ्रीजमध्ये ठेवते आणि हे मॅरिनेट करून असंच ठेवते. म्हणजे चपाती भात झाला की मग हे मुरतील मासे तोपर्यंत, आणि मग हे तळायला आपले रेडी आहे. ह्यांना व्यवस्थित असं लावून घेते. तर आता हे सुक्यातलं जाऊ दे गॅसवर. आता ठेवूया फ्रीजमध्ये आणि हे मॅरिनेट करून ठेवूया, जेणेकरून माझी चपाती आणि भात होईपर्यंत. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Muffin का तोहफा पैक कर रही है। अजून पाहिजे. शोर पसंद है। तुम जरा सी शांति रख सकते हो।
कोई बात नहीं, ये शोर ही मेरी
ब्लूई, क्या तुम ग्राउंड दवा खेलोगी? ओह, जिसमें ग्राउंड को टच नहीं कर सकते। हाँ। ठीक है, मैं अपनी प्लेट किचन में रख के आती हूँ।
मैं तुम्हारी बात समझ गई, लेकिन मैं सहमत नहीं हूँ। लेकिन क्यों नहीं हो?
आप दोनों बहस कर रहे हैं।
एक सेकंड ब्लूई। अगर तुम।